मुंबईत ओला उबेरला टक्कर देण्यासाठी काळी पिवळी टॅक्सीनं आमची ड्राईव्ह नावाचं अॅप आणलेलं आहे. कॅशलेस आणि डिजिटल सेवा पुरवण्याचा दावा देणाऱ्या या व्यवस्थेचा सुरुवातीलाच आता बोजवारा उडालेला दिसतोय.
ओला आणि उबेरसारख्या डिजिटल आणि कॅशलेस सर्व्हिसमध्ये आता मुंबईची हेरिटेज असलेली ही काळी पिवळी टॅक्सीसुद्धा समाविष्ट होणार आहे. या टॅक्सी युनियननं नुकतंच एक अॅप लॉन्च केलं आहे. त्या ॲपचं नाव आहे आमची ड्राईव्ह. या आमची ड्राईव्हच्या माध्यमातून ही टॅक्सी मुंबईभरात ग्राहकांना डिजिटल आणि कॅशलेस सुविधा देणार आहे. आज आपण हीच सुविधा आजमावून बघणार आहोत, त्याचा डेमो बघणार आहोत. हे आमची ड्राईव्ह नावाचं अॅप जे आहे ते मी माझ्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलेलं आहे. आता या ॲपमध्ये आपण पाहूयात की हे सर्व्हिस आपल्याला इथून पुढं कशी मिळणार आहे. सुरुवातीला हे अॅप आपण ओपन करूयात. बुकिंग कन्फर्म झालेलं आहे. कॅबला ते कॉन्टॅक्ट करतायत. काही वेळातच आपल्याला कळेल की पुढची प्रक्रिया काय आहे ते. इथला टायमर तर कंप्लीट होतोय, बुकिंग कन्फर्म झालेलं आहे, पण आता एक्झॅक्टली पुढं काय होतंय ते आपल्या लक्षात येईल थोड्याच वेळात. आपण परत त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतोय. जसं ओला उबरमध्ये आपण रजिस्टर केल्यानंतर लगेच एक कॉन्टॅक्ट नंबर ड्रायव्हरचा आपल्याला येत असतो, पण या ॲपमध्ये सध्या तरी असे काही दिसत नाही आहे किंवा असा काही कॉन्टॅक्ट नंबर आत्तापर्यंत आपल्याकडे आलेला नाही. आपण दोन वेळेस हे जे आहे ते कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतोय. मागच्या 4 ते 5 मिनिटापासून आपण फक्त केवळ त्याचं रजिस्टर करण्यामध्येच आपला वेळ जातोय. अजून तरी काहीच रिॲक्शन्स, प्रतिक्रिया समोरून येत नाही आहेत. आपण सुरुवातीला दोन वेळेस या ॲपच्या माध्यमातून बघितलं की काही टॅक्सी येतोय का किंवा समोरून काही रिस्पॉन्स येतोय का, तर दोन्ही वेळेस काही रिस्पॉन्स समोरून आलेला नाही. आपण तिसऱ्या वेळेस ट्राय करून बघूयात की तिसरी आणि शेवटच्या वेळी तरी समोरून काही रिस्पॉन्स येतोय का ते. आपण पुन्हा तीच प्रक्रिया करूयात. आपल्याला जायचं आहे इथून. सुरुवातीला 97 रुपये, नंतर 95, 117 आणि आता 95 रुपये परत, असं एक वेगवेगळे अमाऊंट याच्यामध्ये दाखवतो आहे. 18 मिनिटं इथून लागणार आहेत असंही याच्यामध्ये आपल्याला सुचवण्यात आलेलं आहे, सांगण्यात आलेलं आहे. तर आपण पेमेंट मोडमध्ये जाऊन पेमेंट करूयात. 3 ऑप्शन आहेत, कॅश आहे, वॅलेट म्हणजेच पेटीएमच्या माध्यमातून आहे आणि मोबिक्विक नावाचं एक अॅप आहे त्याच्या माध्यमातून हे करू शकतो. आपण पेटीएममधून जाऊयात.
पेटीएम मोड आपला सिलेक्ट झालेला आहे. तर आता आपण त्याच्या पुढची पायरी म्हणजे कन्फर्म करूयात बुकिंग. नंतर तीच प्रक्रिया अजून सुरू झालेली आहे. कॉन्टॅक्ट होतोय जवळच्या कॅब्सला. जवळपास आपण हे 3 ते 4 वेळा आपण हे ट्राय करतोय, समोरून काहीच रिस्पॉन्सही येत नाही. त्याच्यामुळं आता ही सर्व्हिस अधांतरीच आहे की काय असं वाटायला लागलं. आपल्याला इथे ऑप्शन दिसला असेल, इथे कुठलीच कॅब अवेलेबल नाही आहे. खरं तर आपल्याला इथून जायचं होतं, पण आता हे शक्य होणार नाही आहे इथून जाणं.
खरं तर या ॲपच्या माध्यमातून कॅशलेस प्रवास करण्याची माझी इच्छा होती या काळीपिवळी टॅक्सीमधून, परंतु ती पूर्ण झालेली नाही आहे, कारण हे ॲपच चाललं नाही. काही ठिकाणी चाललं तर तिथं टॅक्सी अवेलेबल नव्हती. या कंपनीला आपण फोनही केला, जी कंपनी हे सर्व ॲप आणि हे सगळ्या टॅक्सीज कंट्रोल करण्याचं काम करते, तिथूनही आपल्याला समाधानकारक उत्तर मिळालं नाही. त्यामुळं सध्या तरी या ॲपच्या माध्यमातून ही जी सर्व्हिस आहे ती व्यवस्थित मिळत नाही असं निदर्शनास येते. येणाऱ्या काळात ही सर्व्हिस चांगल्या प्रकारे या मुंबईकरांना मिळो एवढीच सदिच्छा. कॅमेरामन सचिन देवकरसोबत अहमद शेख, ABP माझा, मुंबई.